सांगलीसह राज्यातील अनेक निवासी डॉक्टर हे चांगल्या निवासस्थानाची व्यवस्था करण्याच्या मागणीसह कालपासून बेमुदत संपावर गेलेत. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या वैद्यकीय सेलने सांगलीतील वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय परिसरात असणाऱ्या निवासी डॉक्टरांच्या क्वार्टर्सची दुरावस्था समोर आणली. या संदर्भात काँग्रेसच्या वैद्यकीय सेलचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विक्रम कोळेकर यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे पत्राद्वारे तक्रार केले. या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं आहे की या निवासस्थानामध्ये अतिशय दयनीय अवस्था आहे. त्याचबरोबर शौचालय तुंबलेल्या परिस्थितीत आहेत. त्यामुळे निवासस्थानाच्या परिसरात घाणीचे साम्राज्य आहे. या ठिकाणी निवासी डॉक्टर हे आपला जीव मुठीत घेऊन राहतात. त्यामुळे सामान्य नागरिकांचे दुखणे बरे करणाऱ्या या निवासी डॉक्टरांच्या घरांचे दुखणे राज्य सरकारने बरे करावे. त्यांच्या या निवासस्थानाची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वैद्यकीय सेल सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विक्रम कोळेकर यांनी दिलाय.
सांगली हे वैद्यकीय पंढरी मानली जाते, पण या वैद्यकीय पंढरीत जर डॉक्टरांचे जे निवासस्थान बघितलं, अत्यंत बिकट आणि दयनीय अवस्था ह्या निवासस्थानाची दिसते. शौचालय ब्लॉक आहेत, पावसाळ्यात पाणी गळते, भिंती पडलेल्या आहेत, इथं अस्वच्छता आहे, कोणतेही पाण्याचे फिल्टर्स बंद पडलेल्या अवस्थेत आहेत. म्हणजे ह्या डॉक्टरांनी रुग्णांची सेवा करायची आणि ह्यांची अवस्था काय आहे खरं सामान्य जनतेनं बघितलं पाहिजे की ह्या लोकांना हे सरकार किती या लोकांवर अन्याय करते. डॉक्टर म्हणून एक सामान्य सॉफ्ट टार्गेट म्हणून यांच्या भावनांना कुठेही त्यांना वाव दिली जात नाही. की आज वैद्यकीय सेलच्या वतीनं आम्ही काँग्रेसच्या वतीनं हे जे त्यांचे बघितल्या भावना, डॉक्टरांच्या रूमची अवस्था बघितली, शौचालय अगदी ब्लॉक झालेले आहेत, तुंबलेले आहेत. ह्या डॉक्टरांनी कोणाला सांगायचं? हे राज्य सरकार खऱ्या अर्थानं म्हणजे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, हा प्रश्न मला ह्या राज्य सरकारला विचारायचा आहे की तुम्ही का तात्काळ ह्या गोष्टीकडे का लक्ष देत नाही? सांगलीच्या पालकमंत्र्यांची जबाबदारी आहे की त्यांनी एक या ठिकाणी व्हिजिट करावी, मग तुमच्या लक्षात येईल की किती बिकट अवस्थेत या डॉक्टर राहत आहेत. खऱ्या अर्थानं मी विनंती करतो की तात्काळ ह्या प्रश्नावर सोल्युशन काढून ज्या पद्धतीनं तुम्ही लोकांच्या हितासाठी अचानक एमर्जन्सी फंड म्हणून वापरता आणि त्या सुविधा उपलब्ध करता, त्याच पद्धतीने हा एमर्जन्सीची सुविधा परिस्थिती आज गंभीर निर्माण झालेली आहे. हा एमर्जन्सी फंड या ठिकाणी रिलीज करून या डॉक्टरांना तात्काळ सुविधा दिल्या पाहिजेत. असं जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये वैद्यकीय सेल काँग्रेस एक जोरदार आंदोलन या सर सरकारला जागं करण्यासाठी करणार आहे आणि याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांनी भोगावेत.
नमस्कार, अ, माझं नाव डॉक्टर आमोद बडबडे. अ, मी अ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे निवासी डॉक्टर म्हणून अ, सध्या अ, काम करत आहे. अ, Maharashtra Association of Resident Doctors Sangli शाखा याचा मी अध्यक्ष देखील आहे. आज या ठिकाणी अ, सांगली सिव्हिल हॉस्पिटलचे जे अ, निवासी डॉक्टरांसाठी जे निवासस्थान आहे, म्हणजे I H R hostel जे आहे, त्याची दयनीय परिस्थिती दाखवण्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत.
Sangli I H R हॉस्टेलची जी अ, बाथरूमची फॅसिलिटी आहे, टॉयलेटची फॅसिलिटी आहे, ती अतिशय अ, म्हणजे आपण त्याला इंग्रजीत इनहॅबिटेबल असं म्हणू शकतो. सगळे टॉयलेट्स ब्लॉक्ड असतात. सकाळच्या टाईमला डॉक्टर्सना जेव्हा ओ पी डीला ओ पी डीसाठी बाहेर पडायला लागतं, तेव्हा जेव्हा वॉशरूमचा वापर करायला लागतो, तेव्हा डॉक्टर्सना वॉशरूमचा वापर करता येत नाही. तसंच अ, अ, भिंतीतून पाणी गळणं अ, आणि कन्स्ट्रक्शनची जी आता तुम्हाला इकडेच दिसत असेल, एक हा जो स्लॅब आहे तो आता नुकताच कोसळला आहे. बिल्डिंग ही खूप अ, जुनी आहे, एकोणीसशे ऐंशीमधली बिल्डिंग आहे. ती अजूनही विदाऊट एनी मेंटेनन्स तशीच अ, ठेवली गेली आहे. त्यामुळे अ, इकडे राहणं पण अ, खूप अ, डॉक्टरांसाठी डेंजरस झालं आहे. कधीही स्लॅब कुठला पडेल काही सांगता येत नाही, अशी अवस्था झाली आहे. तसंच अ, अवतीभोवती ही स्वच्छता अ, इतकी अ, व्यवस्थित अ, रोजच्या रोज मेंटेन केली जात नाही. अ, आत आणि बाहेर देखील स्वच्छतेचा खूप मोठा इश्यू आहे. अ, अ, त्या व्यतिरिक्त अ, रेस निवासी डॉक्टरांच्या रूममध्ये देखील अ, आपण अ, जे गाद्यांना बेडबग्स लागतात, त्या बेडबग्स, त्या अ, कीटकांचा पण खूप अ, मोठा प्रॉब्लेम सुरू झाला आहे. भिंतीतून पाणी गळल्यामुळे फंगसचाही देखील प्रॉब्लेम आहे. निवासी डॉक्टर हा चोवीस छत्तीस तास सलग ड्युटी करत असतो. अ, ह्या सगळ्या म्हणजे ही सगळी रुग्णसेवा दिल्यानंतर जर त्याला अ, एक बेसिक राहण्याची सोय किंवा टॉयलेट, वॉशरूम, सॅनिटेशनची सोय जर अ, शासन उपलब्ध करून देत नसेल, तर मग अ, ती ते खूप अ, म्हणजे निवासी डॉक्टरांसाठी खूप अ, म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे आणि अ, खूप जास्त अन्याय अ, होतो आहे निवासी डॉक्टरांवर अशा अवस्थेत. अ, त्यामुळे माझी अ, शासनाला विनंती आहे की तुम्ही अ, लवकरात लवकर तातडीने अ, या हॉस्टेलच्या परिस्थितीकडे लक्ष द्यावे आणि जे काही ज्या काही मेंटेनन्सच्या गोष्टी असतील, ज्या काही जी काही सोल्युशन्स असतील हॉस्टेल ला धरून, ती तुम्ही लवकरात लवकर पार पाडावी. धन्यवाद.